महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागांतर्गत लवकरच मेगा सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर या संदर्भात पाहू शकता नवीन अपडेट प्राप्त झाली आहे. यानुसार ही जी भरती प्रक्रिया आहे ही राबवण्यासाठीची हालचाली सुरू झाल्या असून आकृतिबंध निश्चित करण्यासाठी मंत्रालयीन बैठक जी आहे ही आयोजित करण्यात आली आहे. या संदर्भातली माहिती पाहू शकता. मंत्री यांचे कृषी मंत्री यांचं कार्यालय 25 जून 2025ची अपडेट आहे. यामध्ये पाहू शकता सोमवारी दिनांक 30 जून 2025 रोजी दुपारी 2:30 वाजता माननीय मंत्री कृषी महोदय मंत्रालयीन दालन जे आहे यांच्या ठिकाणी इमारत मंत्रालय मुंबई या ठिकाणी विषय आहे कृषी विभागाच्या आधिपत्याखालील कार्यालयाचा आकृतिबंध निश्चित करण्याबाबत ती बैठक आयोजित करण्यात आली आहे. कृषी विभाग 15A साठी बैठक आयोजित करणारा विभाग आहे. बैठकीकरता पाहू शकता यामध्ये विस्तारित माहिती आहे. प्रधान सचिव यामध्ये असणार आहेत, त्याचबरोबर कृषी विभाग मंत्रालय मुंबई, त्याचबरोबर आयुक्त कृषी विभाग आयुक्तालय पुणे, सहसंचालक आस्थापना कृषी आस्थापना पुणे, उपसंचालक कर्मचारी कल्याण कृषी आयुक्तालय, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी कृषी आयुक्तालय पुणे आणि सर्व संबंधित अधिकारी. यामध्ये पाहू शकता उपरोक्त बैठकीचे आयोजन आपल्या विभागाने करावे आणि सर्व नमूद निमंत्रित संबंधित सर्व अधिकारी यांना बैठकीस उपस्थित राहण्याकरता निमंत्रित करावे. सर्व संबंधित बैठकीस वेळेवर उपस्थित राहतील याची दक्षता विभागाने घ्यावी. संदर्भातील विषयाबाबतची सविस्तर टिप्पणी सादरीकरण 27 जून 2025 सायंकाळी 5 वाजता म्हणजे आज पाहू शकता. या संदर्भातली डिटेलमध्ये आराखडा जो आहे आकृतिबंध निश्चित करण्यासाठीचा हा जाहीर करण्यात आला आहे ईमेलद्वारे. याबाबत सुद्धा आपल्याला लवकरच अपडेट प्राप्त होईल की आराखड्यामध्ये कोणकोणती पदे भरली जातील आणि कशा पद्धतीने हा आराखडा देण्यात आला आहे आकृतिबंधासाठीचा आणि त्यानंतर तो मंजूर केला जाईल. तर हार्ड कॉपी कार्यालयास 5 प्रतीत उपलब्ध करून देण्यात यावी आणि बैठकीच्या वेळी चहापान यामध्ये पाहू शकता कृषी विभागाने करायचं आहे. तर बैठकीचे कामकाज हाताळणी अधिकारी लघुलेखक यांचे कार्यालय तसेच मोबाईल क्रमांक बैठकीच्या सूचना नमूद करण्यात याव्यात. या पद्धतीने ही बैठक आयोजित करण्यात आली आहे 30 जून सोमवारी. तर या पाहू शकता या बैठकीमध्ये आकृतिबंध महत्त्वाचा विषय जो आहे कृषी विभागाच्या आधिपत्याखालील कार्यालयांमध्ये जी विविध पदे आहेत यासाठीचा आकृतिबंध निश्चित करण्यासाठीची बैठक आयोजित करण्यात आली आहे आणि यामध्ये निर्णय घेतला जाईल. आकृतिबंध जो आहे हा आराखडा समोर मांडला जाईल आणि त्यामध्ये जो निश्चित केला जाईल त्यानंतर तो विभागाकडून शासनाकडे मंजुरीसाठी पाठवला जाईल. तर यानंतर ही भरती प्रक्रिया पूर्ण होईल. या संदर्भात पुढची अपडेट अशी आपल्याला प्राप्त होईल. जो आकृतिबंध आहे हा आकृतिबंध माहीत होईल आणि त्यामध्ये एकूण किती जागा कोणकोणत्या विभागासाठी कोणकोणत्या पदासाठी सरळ सेवा भरती प्रक्रियेसंदर्भातल्या ज्या जागा आहेत krushi sevak असतील याचबरोबर ज्या विविध पदे आहेत या संदर्भातली माहिती आपल्याला लवकरच प्राप्त होईल आणि सगळे अपडेट पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण घेणार आहोत. तर या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.